मंडळी नमस्कार, मी Pramod hatagale. आज परभणी जिल्ह्यातील अ, जांब सर्कलमध्ये आहे. जांब सर्कलमध्ये भाजपाकडून ज्यांना उमेदवारकी भेटलेली आहे ते प्रकाश गोरे सर आपल्यासोबत आहेत. अ, त्यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत. काय सांगाल गोरे साहेब, अ, सध्या निवडणुकीची तुमचा प्रचार कशा प्रकारे चालू आहे आणि जनतेचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारे आहे?
हे बघा, ज- जांब सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मला आदरणीय आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर, पाथरी विधानसभेचे माजी आमदार वरपूडकर साहेब यांच्या माध्यमातून जांब जिल्हा परिषदची भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. आणि तुम्ही बघत असाल, अतिशय चांगल्या प्रकारचा भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद आहे. आजच आपल्या या ठिकाणी काही लोक येऊन गेले दुसऱ्या, त्यांची सभा झाली मशालची. आज खासदार आले होते मशालचे, त्यांना देखील प्रकाश गोरेचं नाव घ्यावं लागलं की प्रकाश गोरे देखील मा आमचाच आहे असं नाव घेऊन त्यांना सभा घ्यावं लागली. याच्यामध्येच तुम्हाला कळल की भारतीय जनता पार्टीसाठी आणि कमळासाठी जांब सर्कलमध्ये चांगलं वातावरण आहे आणि निश्चितच येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणजे प्रकाश गोरे आणि पंचायत समितीच्या आमच्या उमेदवार आहेत आशाताई आशाताई शेळके या निवडून येणार आहेत.
तुम्ही आता जवळजवळ तीन चार दिवसापासून प्रचार करताय. प्र उपमुख्यमंत्र्यांचं अपघाती निधन झालं होतं आणि तीन दिवसानंतर आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. काय जनतेच्या अपेक्षा काय आहेत तुमच्याकडून?
जन हे बघा, आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. आमच्या गावामध्ये देखील आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून शोकसभा आयोजित केली होती आणि अजितदादांचं जाणं हे सर्वांसाठीच खूप दुःख दुःखद आहे. आणि तुम्ही आता विचार राहिलात की या तुमचं माझं काय व्हिजन आहे, माझं तर मी तर सगळ्यां जे उमेदवार आहेत माझे प्रतिस्पर्धी त्यांना आव्हान करतो की त्यांनी खुर्च्या टाकून बसावं आणि प्रकाश गोरेने त्यांच्या बाजूला खुर्ची टाकून बसावं. त्यांचं काय व्हिजन आहे जांब जिल्हा परिषद संदर्भामध्ये त्यांनी त्यांचं व्हिजन सांगावं आणि प्रकाश गोरे म्हणजे म्हणजे मीच माझं व्हिजन काय आहे जांब जिल्हा परिषद संदर्भामध्ये ते मी सांगेन. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही ही मुलाखत घ्याल तर त्यांच्या तोंडातून एकही शब्द राहणार निघणार नाही, पण प्रकाश गोरेच त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त बोललेला आणि जास्त व्हिजन असणारा उमेदवार दिसेल.
तुम्ही अ, या गावचे सरपंच देखील होतात. पाच वर्षामध्ये या गावासाठी काय काय तुम्ही विकास कामं केले?
हे बघा, उमरी गाव, उमरी गावामुळं मी ह्या गावचा सरपंच झालो. तीन वर्ष सरपंच राहिलो आणि आता मी उपसरपंच आहे. हे बघा, उमरी गावचा सरपंच होण्या अगोदर देखील चळवळीच्या माध्यमातून उमरी गावामध्ये मी चांगल्या पद्धतीने कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उमरी गावामध्ये वर्षानुवर्ष आमचे तीस ते पस्तीस कुटुंब होतं. वर्षानुवर्षे हे जी गावठाण जागा आहे ग्रामपंचायतची तिथे ते राहत होते. त्यांना स्वतःच्या नावानं भोकडदार दोनमध्ये नावावरती जागा करून देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कोणी केलं असेल तर प्रकाश गोरेंनी केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाला निर्णय घ्यावा लागला की जे वर्षानुवर्षे गावठाण जागामध्ये राहतात त्यांना त्यांच्या स्वतःचं घर निर्माण झालं पाहिजे, घरकुल बांधता आलं पाहिजे, यासाठी जे गावठाण गावठाणावरती राहणारे रहिवासी आहेत त्या उमरीमधल्या छत्तीस रहिवाशांच्या नावावरती मी स्वतः जागा त्यांच्या नावावरती करून दिलेली आहे.
तुम्ही गावचे सरपंच असताना तीन वर <clears throat> तीन वर्षामध्ये जे काय विकास कामं केलेले आहेत ते सांगितलं. आता जिल्हा परिषद अ, चे सदस्य होणार आहेत. या मग किती गाव आहेत तुमच्या सर्कलमध्ये सध्या?
हे बघा, आमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये तेरा गाव आहेत. जामगंज जी पंचायत समिती आहे त्याच्यामध्ये पाच गाव आहेत आणि उमरी पंचायत समितीमध्ये आठ गावे आहेत.
आता गावचा विकास केला, तर ह्या बारा गावाचा विकास करण्यासाठी तुमच्या पुढे अ, कशा प्रकारे आव्हान असतील?
हे बघा, आपल्याला चौदा वर्षानंतर आपल्याला सुवर्णकाळ आपला आलेला आहे. आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून आदरणीय मेघना दिदी यांना पालकमंत्री त्या झाले आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून दिदींचं जे व्हिजन आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत की विकसित परभणी झाली पाहिजे. जसं की नरेंद्र मोदी साहेबांचं व्हिजन आहे की दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं महाराष्ट्र विकसित करण्याचं ध्येय आहे, त्या पद्धतीनंच आदरणीय दिदींचं विकसित परभणीचं ध्येय आहे. त्याच पद्धतीनं माझं देखील आपला जे आपल्या जिल्हा परिषद येणारे जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे सर्व तेराला तेरा गाव आहेत त्याच्यामध्ये कसं उद्योग वाढतील, विकास कसा होईल, शेतकऱ्याचे प्रश्न कसे कसे मार्गी लागतील, कामगारांचे प्रश्न कसे मार्गी लागतील आणि शासना केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मी करणार आहे.
या जाम सर्कलमध्ये <clears throat> असं सांगितलं जातं की तुमच्यासमोर जे तगडं आव्हान आहे स- किरण सोनटक्के किंवा अ, जामकर हे धनदांडगे उमेदवार आहेत. यांच्या अ, शर्यतीमधून तुम्हाला विजयी होण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे अम, संघर्ष करताय?
हे बघा, मी काय आता जिल्हा परिषदच्या निवडणुका डिक्लेअर झाल्या आणि आतापासून काही कामाला लागलेलो नाही. मी मागच्या आठ ते दहा वर्षापासून सतत जनतेसाठी काम करत आलेलो आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन वर्ष सरपंच असताना जरी मी उमरीचा सरपंच होतो, परंतु माझ्या पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद संदर्भ स सर्कलमध्ये जे येणारी गावे आहेत त्यांच्यामध्ये माझं कामगारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही तिथे मिटवलेले आहेत. त्यांचं पीक कर्ज असेल, त्यांचं क्रॉप इन्शुरन्सचे पैसे मिळवून देण्याचं काम असेल, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम असेल. आणि तुम्हाला मला आवर्जून सांगायचं आहे की इमारतो बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून म्हणजेच लेबर कार्ड लेबर कार्डधारक कामगार आहेत त्यांच्या माध्यमातून मी माझ्या सर्कलमध्ये आतापर्यंत तीन हजार लोकांना त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये गृहोपयोगी संच असतील, त्याच्यामध्ये सेफ्टी किट असेल, त्याच्यामध्ये शिष्यवृत्ती असेल मुलांना आणि एक आर पी एल योजनेअंतर्गत कामगारांना ट्रेनिंग दिलेले आहेत आणि लवकरच त्या कामगारांच्या खात्यावरती चार हजार दोनशे रुपये प्रत्येकी पडणार आहेत. त्यांची संख्या देखील हजाराच्या वरती आहे.